अरे आऊ, अरे आऊ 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 अविनाश, अविनाश लयच मज्जा वाटते. म्हणजे अविनाश आहे ना, अविनाश, अविनाशला लय मज्जा वाटते. तर कुठल्या गोष्टीची माहिती आहे का? माझं काम सुटलंय त्याची, म्हणजे माझं जे काम सुटलं ना त्याची मज्जा अविनाशला वाटती. आणि अविनाश काय म्हणतो माहिती आहे का, बरं झालं काम सुटलं तुझं, म्हणजे माझं बरं झालं काम सुटलं असं त्याचं म्हणणं आहे. तर कशामुळं अरे माकडा, माझं काम कुणामुळं सुटलं, कसं सुटलं हे तुला माहिती आहे का रं? हां, तुमच्याच काय अडचणी असते त्या तुमच्याच अडचणीला मला यावं लागतं. मी कामाला जात होते, कामाला जात असताना असेल त्या बिचारीची काय अडचण. सगळ्याच बायका जर घरी राहिल्या तर काय ती त्या बिचाऱ्यांना कामाला कशाला बाया ठेवलेल्या आहेत त्या, त्यांना स्वतः करायला ठेवल्यात का? नाही ठेवल्या ना, नाही तिला परवडलं, ठेवल्या तिच्या तिच्या बिचाऱ्यानं तिच्या पद्धतीनं. तसं जेवढ्या आम्ही बायका जात होतो का नाही त्यातली एक पण तिथं कामाला नाही, दुसऱ्या बायका भरलेल्या आहेत त्या. तर झाला विषय काम, म्हणजे चाललं होतं जरा आईचं आणि माझं बोलणं सांगत होती मी तिला. कसं आहे, चार पैशाचं काम असेल तर माणसाला काय टेन्शन येत नाही. चार पैशाचं होतं ते बी काम सुटल्यानंतर ना प्रत्येक माणसाला टेन्शन येत होतं असतं. पण आता कसं माहिती आहे का, झालं आपली आपली चुकी तरी कशी म्हणायचं मी, माझी चुकी तर कशी प्रत्येक वेळेलाच माझी चुकी धरून चालू मी, माझी चुकी बी काय विषय नाही. पण चला असते एकमेकाला मदत करायची, पण काहीतरी हे असतं म्हणून गेली मदत करायला गेली. पण चला झालं, आता मला काय ह्या गोष्टीचा नाही कुणाला दोष द्यायचा, कुणामुळं झालं, कसं झालं, कशामुळं झालं. जे व्हायचं होतं ते झालं, जे व्हायचं होतं ती झालं, जे माझं काम सुटायचं ते सुटलं. चल माझ्या परमेश्वरानं म्हणजे हातातलं गेलं काय नशिबातलं गेलं नाही. जरी हातातलं गेलं ना माणसाच्या, ती नशिबातलं जात नसतं. नशिबातलं आज नाही उद्या भेटणार. आणि जरी माणसाने कपट चिटलं ना तरी वरचा परमेश्वर कधीच कपट चितत नसतो. आणि माणसं काय असते ते कशाला कपट चितायला, वाईट चितायला. कुणाचं चांगलं झालेलं कुणाला बघवतच नाही. आणि घरच्याच माणसाला बघवत नाही तर बाहेरच्या माणसाला तर कसं बघवल? जर घरच्याच माणसाला बघवत नाही तर बाहेरच्या माणसाला कसं बघवल? तर आता ह्यो सकावासा माझा भाऊ बा लहान डाकटा बारका, ह्यो बारका लहान डाकटा माझा भाऊ, त्याला कितीतरी आनंद झालाय, त्याचा आनंद मावा नाही. तो आपा बिपा उडव, फटका बेटाकडे आणून उडव, उडवतो का? तसं तर तुला लय शॉ शौक आहे फटाकडं तोपा उडवायचा. कुणाचा बड्डे असल्यावर, कुणाचं काय झाल्यानंतर ना उलशी काय आनंदाची कुठली गोष्ट हे असेल तर हे होतं. पण मला तर तुला लईच मोठा आनंद झालाय माझं काम सुटलेलं म्हणल्यावर तो पान बाबा, तो पा उडव तुझ्या गावात माझं काम सुटलंय म्हणून. हां, अरे माकडा, ज्या टायमाला तुला पैशाची कमतरता होती, ज्या टायमाला तुला पैसे कमी पडलं, गाडीचा हप्ता भरायला ह्याला त्याला कुणाला मागतोच र, कुणाला मागतोच? दे म्हणतो ना मलाच मोठं तोंड करून तुझं, कुणाला पैसे मागतोच र? आ दे ग, माझ्या गाडीचा हप्ता भरायचा आहे ग, तुझं देतो ग. आ घेतलेलं पैसे तर देतो का माझ्या टायमाला? होय रे, हां घेतलेले पैसे तर देतो कधी टायमाला? हां मग ते पैशा पाण्या पैशा पाण्याचे एक लय वरड आहे, त्या पैशा पाण्याला का आता कोणाला जवळ करायचं नाही. एन टायमाला मस्त मी सगळ्याला देते, पण माझ्या टायमाला का नाही, माझं असून सुद्धा मला वेळेला भेटत नाही तर पैसा. त्यामुळं आहे ना त्या पैशाचं. आणि तसं बी मी आहे ना पैसे देते घेते, पैसा पाणी देते, पण मी दिले दिलेलं सुद्धा कोणाला म्हणायचं नाही की मी पैसे दिले ते म्हणून. मी असं काय काय माणसाचं म्हणणं आहे की मी दिलेलं सुद्धा म्हणून तिथं दाखवायचं नाही की मी पैसे दिले ते म्हणून. मी जर म्हणलं का नाही की पैसे दिलेलं आहे, तर मी जर असं म्हणलं तरी म्हणतात की मला लय महानताचं काम करते, लयच मोठीपणा दाखवते. पैसे दिले घेतलेलं नाही दाखवलं तर ह्याच मला बुडवायचा प्रयत्न करतात. लय बुडावले मला, लय बुडावले, ही माझ्या जीवाला माहिती आहे. त्यामुळं हल्ली मी आता कुणाला किती दिलं कुणाला किती घेतलं नाही दाखवत असते मी. कळलं पाहिजे माणसांना सुद्धा, नुसतं बोलून दाखवत नाही, तिथं देत घेत बी असते म्हणून मी. तर आता माझं काम सुटलेलं आहे, झाले एक चार आठ चार पंधरा दिवस होऊन गेलं की माझं काम सुटलेलं. मी आलेले कामासाठी तर मी गेली, सुटलं तर बिचाऱ्याने तिथं बाया ठेवल्यानंतर ना काय आपलं चालणार आहे? आपण कुणाच्या पोटावरती पाय नाही देऊ शकत, काय आपला संबंधच येत नाही. ज्याला परवडलं त्यानं केलं, नाही परवडलं त्यानं नाही सोडलं. आता ज्याला कोणाला आता तसं तर तिथं पगार काय वाढवलेच नव्हती, पगार तेवढीच होती, सहा का सहा साडेसहा हजार सात हजार रुपये तेवढीच कपड्याच्या दुकानात पगार होती. ज्या बायांना नाही परवडलं त्यांनी सोडून दिलं, गेल्या दुसरीकडे कामाला. लांबचे होते त्या, गेल्या ज्या त्याच्या पद्धतीने जी ती कामाने. माझी सोय नाही. आणि त्यात मी कामाला जायचं पडली माझी गाडी बंद. कामाला जायचं मला, कामाला जायचं होतं तर माझी गाडी बंद पडली. किकवर काय मला गाडी चालू आहे नाही, बटनावर तर काय गाडी चालू आहे ना, किकवर तर काय मला गाडी चालू करा येत नाही. नवरा त्याच्या पद्धतीने ते कामाला जातो, ते कामाला मला सोडायला यायचं आणि का मला न्यायला यायचं. मला नऊ ते नऊला जायचं ते मी सात वाजता येणार घरी. माझा नवरा नऊ साडेनऊला जे जातो ती तो सात आठ वाजता घरी. त्याचा आणि माझा तालमेल लागत नाही. त्याला जे हे असते वाहन असतं या जिथं कामाला जाते तिथं त्यांचं, ते त्याच्या मार्गाने गेल्यानंतर ना ते त्याच्या मार्गानेच येणार. आम्ही तिथं काय रस्त्याच्या माणसाला म्हणायचं, ओ मला किक मारून द्या, ओ मला किक मारून द्या, ओ मला की गाडीची किक मारून द्या. त्यामुळे ती पहिलं गाडी नीट करून घेतली. गाडीला गेलं चांगलं सतराशे रुपयाची ते मोटर टाकली, मॅटर काय ती बॅटरी टाकली, बॅटरी सतराशेची बॅटरी टाकली. चांगलं चौदाशे सोळाशे रुपये ते टायर टाकायला गेलं. नाही नाही म्हणलं तर चार साडेचार हजार रुपयाला गाडीला पैसे गेलं. कुठनं एवढं पैसे, मला तर काय शॉक आलाय वे. तर मला आता गाडी नीट झाली म्हणल्यानंतर ना कामाला जावं, कामाला गेले तर तिथं जायचं तर आपल्याला कळलं की बाबा असा असा विषय झालेला आहे, मग काय करणार आपण. बरं आता हे विषय मी बोलायला गेले कोणाला, मपली यायला. आता कुठल्या लेक मातीचं झालं किंवा कुठल्या बी लेकरांचं झालं, आपलं सुख दुःख जे काय असेल हे आपण सांगतो कोणाला, आपल्या आईबापाला. बरोबर आहे का? सांगतो कोणाला आपण, आपल्या आईबापाला सांगतो आपण. तसंच मी मग आपल्या आईला फोन केला. आता त्या आईच्या मोबाईलमध्ये मी गेल्या बारीने बॅलन्स टाकला होता. आता ज्या टायमाला ह्या भाऊजाईच्या डिलिव्हरीला भाऊजाई भाऊजाई तर लय बोलते बाया, काय त्या भाऊजाईचं सांगावं. असंच असतं, कमरखालचा हात निघला आणि काय ते म्हणतात का नाही, अंगाखालची केस निघली, अशी केस जी गुंतलेली असतात ती निघली आणि कमर खा खालचा हात निघाला का ना की ते माणूस असंच असतं, उलटून पडतं उलटून. तसेच काही गोष्टी भाऊजाच्या डिलिव्हरीला गेल्या होते. भले मी तिथे एक दिवस कराय ना, पण गेली ह्याला महत्त्व आहे. मग गेली तिथे गेल्यानंतर ना मग काही झालं, आईला माझ्या दवाखान्यात अडकलं म्हणल्यानंतर ना म्हणलं फोन केला तर म्हणलं काय अडचणी आली किंवा काय गोष्टी करायची असल्या तर म्हणलेला फोन केला की ती तपली करेल. दोनशे रुपयाचा तिला साध्या मोबाईलला दोनशे रुपयाचा बॅलन्स आहे, दोनशे रुपयाचा तिला बॅलन्स केला मी. दोनशे रुपयाचा बॅलन्स केला, चालला तिचा अठ्ठावीस दिवस, अठ्ठावीस काहीतरी महिन्याचा म्हणतात, पण अठ्ठावीस दिवसच चालतं या, अठ्ठावीस दिवस ती बॅलन्स चालला. आता अठ्ठावीस झाल्यानंतर अठ्ठावीस दिवस झाल्यानंतर ना तिचा फोन बंद पडला. लय ते लय ती एअरटेलचं किती दोन ते तीन दिवस डबडं चालतं, फोन केल्यानंतर ना परत काय त्याला फोन लागत नाही, काय नाही काय नाही, ती बंद पडतं फोन. मग इकडं फोन करून करून दमलं तरी ह्याला हे आहे ना मोबाईलचा मालक, ह्या मोबाईलच्या मालकाला जर फोन केलं तर ह्यो कधी फोन उचलत नाही. आणि जर फोन घरात असलं, मग तो जर घरात असला तरच कदाचित ती अव चुकून उचलल्यावाने फोन उचलतो. तसंच तिचं माझं बोलणं झालं. तिचं माझं बोलणं झाल्यानंतर ना मी तिला सांगत होते, अगं आई म्हणलं असं असं होतं, म्हणलं कसं का व्हायना, म्हणलं चार पैशाचं आपलं स्वतःचं काम सुटलं अगं, म्हणलं अशा अशा गोष्टी झाल्या. तर हे मला कसं करतोय, बरं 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 तुझं काम सुटलं, आता मी तर काय पेढं वाटणार, पेढं म्हणजे माझं काम सुटलं म्हणून ह्यो पेढं वाटणार. तर आता ह्याला कुठल्या गोष्टीचा आनंद झाला असेल माझं काम सुटलं म्हणजे. मार तुझ्या मनात सुद्धा माझ्याशी इतकं कपट आणि इतकं काळं मन आहे म्हणून नव्हतं बाबा वाटलं कधी. कारण की ही तर ह्या तर फॉल्ट आहे ना. मी जे आहे ना, मी सगळ्यांसाठी मन मोकळं करून सगळ्यांसाठी करायचा प्रयत्न करत असते, कुठल्या बी गोष्टी मनापासून.
ते कुणाची अडचण का भागवायची असताना किंवा कुणाला अडचणीच्या वेळेस मदत लागली किंवा काय झालं किंवा कुणा ह्यांच्या काय ह्यांचं सुख दुःख असलं तर मी वाटून घेण्याचा प्रयत्न करते. आणि माझं काम सुटलं म्हणून ह्या बारक्या भावाला कितीतरी आनंद झाला, तो पेढं वाटायचा आहे आता. पेढं. तर बाबा तू पेढं बी वाट, तू गाव जेवण घाल, नाहीतर तू तोपा आण आणि तोपा उडव, नाहीतर फटाकडे उडव, नाहीतर कुठल्या तरी देवासमोर जावं, म्हणजे कुठल्या तरी देवाला नवस करून बोकाड काप. तशी बी आली तुझ्या गावची जत्रा, बोकाड काप एक आणून तिथं, माझं काम सुटलंय म्हणून. असं तर हे आव्या आहे. आव्या आव्या सुद्धा लय बोलतोय की अरे ग ग लय त्याला बी तोंड सुटलंय. असंच असतं, पक्क फुटली ना, मोठं झालं आणि पक्क फुटले का नाही लय माणसाला येतं ज्ञान. कुणाला काय बोलावं आणि कुणाला काय नाही बोलावं चांगल्या पद्धतीनं कळतं, पण आपल्याविषयी कुणाच्या मनात काय काय आहे ना हे पण आपल्याला कळतं. अशा तर वाट बाबा पेढं, गाव भरून पेढं वाट, काम कर, कामाचं पैसा आण, आण पेढं आण आणि पेढं वाट. तुला लय आनंद झालेला आहे माझं काम सुटलेलं त्याचा.